तर हे काय असेल ओळखा. हे आहे गुलाब पाणी. हे बनवलंय मी घरच्या घरी. जे क्रीम मी तुम्हाला सांगितले, माझा पूर्ण चेहऱ्याचा ग्लो आणि इफेक्ट तुम्ही पाहू शकताय. भरपूर जणांना ऑर्डर पोहोचल्यात आणि काहीला पोहोचतायत. तर आज त्यातलाच एक Chemical-Free गुलाब पाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. बाजारात मिळणारं गुलाब पाणी प्रत्येक गोष्टीमध्ये केमिकल असतं. तसं तुम्ही घरच्या घरी बिना जास्त पैसे खर्च करता तरी पण आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. बऱ्याच महिला गावाकडे असतात, त्यांना सगळ्या गोष्टी मिळत नाही किंवा मग मिळत असून देखील पैसे नसतात, घेणं होत नाही. मग त्यामुळं काय होतं, मग आपलं स्वतःकडं लक्ष देणं होत नाही. तर त्याच पद्धतीने मी बनवले आज नैसर्गिक पद्धतीने गुलाब पाणी. तर गुलाब पाणी पाहू शकता तुम्ही, त्याचा कलर वगैरे नॅचरल आहे एकदम. आणि हे पाणी बनवण्यासाठी तुम्ही काय करायचं, फक्त पाणी वापरताना बिसलरीचं पाणी वापरायचं. तर एकदम प्युअर असं गुलाब पाणी नॅचरल पद्धतीने तयार झालं आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मी तुम्हाला असेच घरगुती पद्धतीने बनवायचे सगळे प्रोडक्ट दाखवणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला आयुर्वेदिक पद्धतीने, नॅचरल पद्धतीने केस कसे काळे करायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आजचा व्हिडिओ नॅचरल, नैसर्गिक आणि 100% प्युअर गुलाब पाणी कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे गुलाब पाणी कसं बनवायचं. तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी समोरच्या बागेतील गुलाबाचे, गावरान गुलाबाचे फुलाच्या पाकळ्या तोडून घेते. तर या पद्धतीने गावरान गुलाब कसा आणि साधा गुलाब कसा, हायब्रिड गुलाब कसा ते ओळखायचं तुम्ही. आता थोडेसेच फुलं होते तेवढ्याचंच मी तुम्हाला पाणी बनवून दाखवते. तसं मी एक्स्ट्रा स्टोरेज करून फ्रीजमध्ये ठेवत असते. तर आता या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित वेगवेगळ्या करून घ्यायच्या. आणि याला सेंट पण खूप असतो छान. आणि गावरान गुलाबाचं पाणी चेहऱ्यासाठी तर फायदेशीरच आहे. तर ते आपण फेस पॅकमध्ये वापरू शकतोय, टोनर म्हणून वापरू शकतोय आणि असंच पण चेहऱ्यावर मारू शकतोय. डोळ्याला गारवा पण देतं ते खूप छान. तर या पानांवर धूळ बसलेली असती, ती अगोदर आपण व्यवस्थित साफ करून घेऊ. 2 पाण्याने धुवून घ्यायचं ते. त्यानंतर बघा आता धुवून आपण स्वच्छ केलेत. एक पातेलं घेणार आपण आता आणि त्यामध्ये जेवढ्या पाकळ्या आहेत तेवढ्या टाकून घेऊ. तर माझ्याकडे जेवढ्या आहेत तेवढ्या मी टाकल्या, त्याच हिशोबाने पाणी टाकायचं त्यामध्ये. जर तुम्हाला जास्त हवे असेल तर तुम्ही स्टोरेजमध्ये करून घेऊ शकताय. तर यासाठी पाणी आरोचं वापरा किंवा तुमच्याकडे बिसलरीचं असेल, जे असेल ते जारचं वगैरे असेल ते पण वापरू शकताय तुम्ही त्यामध्ये पाणी. तर जेवढ्या पाकळ्या बुडतील तेवढंच पाणी टाकायचं. आता हे मी गॅसवर ठेवलं आहे. एकदा उकळी येऊ द्यायची त्याला छान आणि मग मंद गॅसवर थोडा वेळ कमी प्रमाणात उकळू द्यायचं. आता बघा त्याचा कलर बदलायला लागला आहे. पाण्यामध्ये त्याचा सगळा अर्क उतरून जातो. आता बघा पूर्णपणे कलर चेंज झाला आहे. आणि मग कमी गॅसवर ते एकदम छानपणे उकळू द्यायचं. पाण्याचा कलर पण चेंज झाला आहे पहा.
खूप छान उकळल्यात आपल्या पाकळ्या. तुम्ही जास्त प्रमाणातही करून घेऊ शकता. आता पाकळ्याचा कलर पहा, ज्या प्लेटमध्ये थोड्याशा शिल्लक राहिल्या होत्या पाकळ्या त्याच्या आणि याच्या कलरमध्ये किती फरक आहे पहा. तर नॅचरल टोनर एकदम घरगुती नैसर्गिक पद्धतीने बिना केमिकलचं पाणी कसं बनवायचं ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते मी. आता हे बघा पाणी थंड झालं, हे असंच 2-3 तास थंड होऊ द्यायचं. नंतर मग काय करायचं, त्या पाकळ्या ज्या आहेत त्या कुस्करून घ्यायच्या, म्हणजे त्याचा पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उतरतो. हाताने व्यवस्थित तेवढ्या पण कुस्करून घ्यायच्या आणि मग एखाद्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा, वरती ठेवा, ते काय खराब होत नाही, कारण पाणी आपण आरोचं वापरलेलं असतं. आता ते पूर्ण पिळून घ्यायच्या पाकळ्या आणि मग खाली बघा पाणी कसं राहतंय. आता हे पाणी आपण गाळून घेऊ आणि काचेचा ग्लास असल्यामुळे तुम्हाला कलर त्याचा व्यवस्थितच दिसेल, त्यासाठी मी काचेचा ग्लास वापरला आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी नैसर्गिक पद्धतीने बिना केमिकलच्या कशा बनवायच्या ते शिकवणार. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा पाण्याचा कलर कसा झाला, एकदम गुलाबी सुंदर.